सुप्रभात मंडळी, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आत्ता बाय the way मी पारगाव खंडाळा या ठिकाणी, म्हणजे पारगाव खंडाळाचा जो घाट आहे त्या घाटामध्ये मागच्या साईडला तुम्ही बघू शकता इकडे घाट आहे आणि इकडं ब्रँड नजारा दिसला आणि आपण थांबलोय, म्हणजे की आपली हिरवळ निसर्गाची. तर मी तुम्हाला सांगतो आम्ही इकडे का आलतो, तीन दिवस झालं सलग आम्ही इकडे येतोय. म्हणजे आम्ही जरा जॉब शोधत होतो, तर तीन दिवस झाला आम्ही शिरवळा जायचो निप्रो या कंपनीत, पण तिथे त्यांनी लय काय म्हणजे त्यांच्या आमाप अटी सांगितल्या की त्या आपल्याला अटी पसंत पडल्या नाही, त्यामुळे आपण रिजेक्ट केलं तिथनं. आणि आता परत आपण घरी चाललेलो आहे. आता बघूया आपण परत आपल्याला कधी जॉब भेटतोय का नाही. म्हणजे आपण घरी बसून आपल्याला काय म्हणजे घरच्यांनी हाकललं, घरचे बोलले की जा काहीतरी काम कर, घरी बसून भरपूर उद्योग होत होते म्हणून घरच्यांनी हाकललं इकडं शिरवळला कंपनीमध्ये. तर इकडं पण म्हणजे त्यांना जायला इकडं त्यांच्या शिप आहेत, म्हणजे ते फर्स्ट सेकंड नाईट, तर नाईट शिफ्ट बारा ते म्हणजे बाराला जायला लागणार नाईट शिफ्टला, पण आपण ह्या घाटातून प्रवास कसा करायचा म्हणून आता आपण तिथं काय गेलेलो नाही आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर तुम्हाला ती कंपनी बघायची असेल, म्हणजे काय काहींना माहितीच असेल आपल्या सबस्क्रायबर्सला, तर बघायचं असेल त्यातले थोडे थोडे शॉर्ट्स आहेत ते मी दाखवीन म्हणजे व्हिडिओच्या शेवटला. तर आता आपण निसर्गाचा फील घेऊया आणि पूर्णपणे भन्नाट नजारा इकडं, इथं बसण्यासाठी निवारा बांधलेला आहे, तर आपण बघून येऊ आपण खाली जाऊन. आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझ्यासोबत साहिल आहे, इथं बसलाय साहिल बाईकवरती. तर तो आपण माझ्यासोबत जॉबच्या शोधात होता, पण काय दोघांना पण त्यांच्या अटी मान्य नाहीत, त्यामुळे आता आपण आलेलो इकडं. बघू आता आपण इकडं निसर्ग काय काय केला आहे, म्हणजे निसर्गानं काय काय तयार केलं होतं आणि माणसांनी अजून त्यात काय कला केली ती पण बघूया आपण. तर चला आपण जाऊया आता थेट घरी. घाटातून प्रवास आहे, अजून बाराच घाट आपल्याला क्रॉस करायचा आहे. सध्याला मोठ्या गाड्या कशा चालल्यात बघा, एकदम स्लो स्लो स्लो.
अरे नाही, पण किती जरी गेली तरी ती चेन पडती.
कशी पडती बघ.
हा बाई भावना, बंद कर बंद कर.
निवांत वडा लागणार त्याला.
तर राम राम मंडळी, दिवस दुसरा आपला. आणि विषय काय झाला की तीन दिवस आम्ही सलग प्रवास केला तो शिरवळला जायचो यायचो. आणि पहिल्या दिवशी गेलो तेव्हा काय झालं नाही. दुसऱ्या दिवशी एकदम येताना आम्हाला पूर्णपणे चिंब असा पाऊस लागला, म्हणजे पूर्ण अंगाचा कपडा कोपरा दाखवायला जागा नव्हती, म्हणजे सुका कोपरा दाखवायला जागा नव्हती, एवढा आम्ही ओलं झालतो. तीन दिवस सलग आम्ही गेलो तिकडं, आलो परत. त्यांच्या काय अटी मान्य नव्हते, मी तुम्हाला सांगितलं. तर चला आपण आता इकडं आलेलो आहे. म्हणजे तुम्हाला जर शिरवळमधल्या त्या व्हिडिओ बघायचे असतील, कंपनीमध्ये मी गेलो इंटरव्ह्यू देण्यासाठी, तर त्या ह्या व्हिडिओचं सगळ्यात शेवटला दाखवीन. म्हणजे त्यांची डांगरी असेल, डांगरी त्याला ती म्हणत होती गाऊन म्हणा गाऊन, तर ती डांगरी असेल, त्याचं त्यांचा नियम होतं म्हणजे ती घालून कंपनीत काम करायचं. तर त्या विषय जाऊन द्या आता, ते व्हिडिओचा मी सगळ्यात शेवट दाखवतो म्हणजे काय काय झालं. आणि तर आता आपण आलेलो इकडं महादेव पर्वतरांगेच्या खाली. तर आज आपण ट्रेक नाही करणार. तुम्ही म्हणाल ट्रेकला वगैरे आलाय का काय, ट्रेकला नाही. ही महादेव पर्वतरांग मागच्या साईडला तुम्ही बघू शकता, सगळी महादेव पर्वतरांग इकडं. तर आता आपण आलेलो आहे, कुत्री असतात ना ती श्वान शर्यत, म्हणजे कुत्र्यांची पळ शर्यती असतात, त्या शर्यतींसाठी कुत्रे आणले दोन गावात. तर त्यांना प्रॅक्टिस सराव म्हणून इकडं आपण आलो त्यांना घेऊन.
बघा बरं.
हाय स्पीड, हाय स्पीड, ए लय स्पीड, ओके. नाही पाहिजे अजिबात, स्पीडनं काम झालं यार, ढिलं झाली ती.
तू पळतच गेला खाली तर काय होईल मग?
आलं वड जोरात वड काढ तुझू, चल चल.
चले चलिये चले. शहाणू कुत्रं चाललंय. नको, चल. मारी या डॉगीचे मालक प्रतीक बाबर आणि काडतूसचे मालक रोहन बाबर कुठे येत आहेत का? त्यांना म्हणावं या लवकर, पाच मिनिटं वेट करतो जास्त. मारी मारी, ए सोड सोड सोड. मागणं सांगती तसंच करते. सोड, चल चल मारी चल, जाऊन दे खाली, जाऊन दे, चल जाऊन दे बावला, चल. हा बावला जाऊन दे, मग सोडू बरं, जाईल खाली. उचलून घे, घेऊ चल. चल आता काढतो. मालक लई सेवा करतोय रे, उचलून नेतोय. काढतोस वडे वड वड वड.
गुंड
चल हे काढतोस घेऊन आता खाली चालली. मारायला घेऊन गेला भैया. सुटी किंग यश जी बाबर. तुमचं कुत्रा जर श्वान शर्यत म्हणजे पळवायचं असेल तर यशला बोलवतो सुटी किंग.
किती बी कडवा असू दे, हात फाटस्तवर सोडणार नाही.
हा यश चावलं तरी कुत्रं सोडत नाही. मारी नको नको, पाणी उठेल.
नाही उठत. कशाला उठत?
ही आण राहायची, ही आण.
गप गप गप.
तर आत्ता कुत्र्यांना प्रॅक्टिस देऊन आम्ही घरी चाललेलो, तर त्यावेळेस आपल्या गाडीतलं पेट्रोल संपले आणि आपण तिघं जण आहे, चिक्या, मी आणि बाबू. तर आता बाबा शा जय आणि साईला मागण्यात येतात, त्यांच्याकडे थोडंसं पेट्रोल घेऊ आणि मग जाऊया. असे <laughs> नको वाटायला लागले गाडीतलं पेट्रोल संपल्यावर पोट मारा झालाय.
पोट मार झालाय त्यात.
त्यात आम्ही सकाळच्या पारी सातारा जाऊन आलो, त्यामुळं तर आणखीन पोट मारा. तर चला ती यायचं थोड्या वेळात, तोवर आपण त्यांचा इथे वेट करू आणि मग जाऊया. ए बाबे एक इकडे बाबू बघा, बाबूला लय मस्ती होती त्यामुळे बाबू आलाय. नाही कुठं लपतोय बाबा?
नको नकोस, पुढे इकडं.
पुढे बाबू. मग कसं वाटतंय शॉन शरीर तुला? पोट मार झाला का? भाकरी वाट बघत असेल घरी. उचलतोय काय म्हणतो बघू आपण, फोन लावले आता.
गाडी
अरे
लई पोट मार झालाय पण गाडी पे गेम ठेवून गाडी.
असं ते नाही जात कुठे, उचलत का नाही कुठे?
ये लवकर, इथे थांबलोय आम्ही, गाडीला पेट्रोल संपले. हां, यायला लागले. गाईज, तरी पण आपण आत्ता लाईव्ह आहे. एकदम घाण परिस्थिती चाललेली चिक्याच्या मोबाईलवर. नाही, चल लवकर, आली आली आली. तर आता ते आलेच. बघू. ए, द्या पेट्रोल, चला.
आल्या का काय तुम्ही?
चावी द्या गाडीची.
चावी पण नसेल काय सगळं.
अरे लई ना दे.
ए, ती बिडे बिडे तर काढली ना, काय कडं लागेल?
ते डोक्यात का पाणी कर.
ए, चल दे.
असला कसलं शिवान प्रेमी.
तू बस, नाही तर मग मी टाकाल तुझे. बस तू. जाऊन दे, चल. मी येतो मत ना. तर चला गाईज, तर चला गाईज, आपण घरी पोचलो, पेट्रोल संपलेलं. तर आता आपल्या चॅनल नवीन असेल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रांपर्यंत आणि कमेंट करा. तर शिरवळचा व्हिडिओ बघा आणि एन्जॉय करा.